नंदलवड येथील वाद्य स्पर्धेत एकशे चोवीस ढोल स्पर्धकांचा सहभाग. कात्रा येथील सेगा पावरा यांच्या ढोलवादकांना प्रथम पारितोषिक. धडगाव तालुक्यातील नंदलवड येथे मोठ्या उत्साहात पारंपरिक ढोलवाद्य स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. नंदलवड येथे सालाबादाप्रमाणे आदिवासी पारंपरिक ढोलवाद्य स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सातपुड्याच्या गावपाड्यावरून सुमारे एकशे चोवीस ढोल स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. गतवर्षाच्या रात्रीपासून ते नूतन वर्षाच्या पहाटेचे स्वागत आगळ्यावेगळ्या ढोल स्पर्धेच्या वाद्याच्या गजरातून करण्यात आले. या स्पर्धेत कात्रा येथील ढोलवादक सेगा पावरा यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सात हजार एक्कावन्न रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. बगदरी मोजापाडा येथील डॉक्टर वसंत पाडवी यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. त्यांना पाच हजार एक्कावन्न रुपये रोख सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तर नर्मदानगर तालुका तळोदा येथील वांगऱ्या महाराज यांनी तृतीय क्रमांक मिळवला. त्यांना तीन हजार एक्कावन्न रुपये सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तलावडी येथील किसन पाडवी यांनी चतुर्थ क्रमांक पटकाविला. त्यांना दोन हजार एक्कावन्न रुपये तर गोरंबा येथील हिरा पाडवी, वलवान येथील वहाऱ्या पावरा यांनी विभागून पाचवा क्रमांक पटकावला. त्यांना प्रत्येकी एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये रोख बक्षीस देण्यात आले. सतरा पावीवाले यांना प्रत्येकी पाचशे रुपये देण्यात आले. तेहतीस ढोलवादकांना प्रत्येकी अकराशे रुपये रोख देण्यात आले. त्याचबरोबर पंच्याऐंशी ढोलवादकांना प्रत्येकी सातशे रुपये बक्षीस जाहीर करण्यात आले. यावेळी सातपुड्यातील दुर्गम अतिदुर्गम पाड्यातील ढोलवादकांनी या स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याने ढोल स्पर्धकांचाही गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राजू पावरा, बहादूर वळवी, राकेश पावरा, पंडित पाडवी, सुशील पावरा, रमेश पाडवी, गौतम वळवी, दीपक पावरा, केशव वळवी, हरीश पाडवी, कापशा ठाकरे, अनिल पाडवी, रायसिंग वळवी, दिलवर पाडवी, डॉक्टर संजय वळवी, रेद्या डाया, हुरता पाटील, गोविंद वळवी, ईश्वर पाडवी, गणपत पाडवी, कृष्णा वसावे, गुमान वळवी, दीपक ठाकरे व आदिवासी सांस्कृतिक ढोलवादक सण उत्सव समितीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले.